आम्हीधारा सोसायटी, त्रिमूर्ती, अंबड लिंक रोड, नाशिक येथे नुकतेच मास्टरपीस हेअर अँड ब्युटी सेक्स सलूनचे भव्य उद्घाटन गुरुमाऊली गं. भा. सुशीलाबाई शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. संचालक अशोक गणपत सोनावणे, सौरभ अशोक सोनावणे, अनुज अशोक सोनावणे हे आहेत. महिला व युतीसाठी स्पेशल ऑफर घेऊन आले आहे, ती म्हणजे 149 रुपयात लेडीज हेअर कट. 8 ते 20 ऑगस्ट 2025पर्यंत अवश्य लाभ घेण्याचे आवाहन संचालक सोनावणे यांनी केले आहे. तसेच विविध हेअरकट, फेस मसाज, ब्लीच, नवरदेव व नवरीचा मेकअप आदी सेवा दिली जाणार आहे. उद्घाटन प्रसंगी विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, उद्योजक मान्यवरांनी हजेरी लावली होती. पत्ता: शॉप नंबर 6, आम्हीधर सोसायटी, श्रावण सेक्टर, अंबड लिंक रोड, नाशिक. Mobile number 7588922378.
सर्वप्रथम मी सर्व सोनवणे कुटुंबाचं या ठिकाणी अभिनंदन करतो आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे मित्र म्हणजे हो यांना खरोखर मानण्यासारखं आहे का त्यांनी दोघं मुलं हे नोकरीला न पाठवता त्यांच्या व्यवसायामध्ये उतरवले. कारण काय माहिती का, आज आपला मराठी माणूस पुढे यायला पाहिजे. काय होतं, प्रत्येकजण नोकरी नोकरी करत फिरतो. नोकरीमध्ये जर बघायला गेलं तर तसं काही नाही, फक्त पाट्या टाकण्याचं काम आहे माझ्या हिशोबाने. तुमच्यातली जी काही कला आहे, जे काही आहे वैशिष्ट्य आहे, ते तुम्ही तुमच्या व्यवसायात दाखवा आणि व्यवसाय पुढं नेण्यासाठी ते जे मला एवढा विश्वास आहे त्या दोघं मुलांवर, यांच्यावर तर आहे, त्यांचा प्रोग्रेस झालाच आहे, पण त्यांची मुलंसुद्धा ना खूप होतकरू. मी पहिल्या दिवसापासून पाहतो आहे त्यांना, पहिल्या दिवसापासून मेहनती आणि इथं काम चालू असताना, रिनोव्हेशनचं काम चालू असताना एक एक मिनटं ते स्वतः त्यांनी लक्ष घालून त्यांच्या पद्धतीने त्यांना जे जे पाहिजे तसं करून घेतलेलं आहे ते. आणि माझ्या मानकर कुटुंबातर्फे त्यांना पाहिजे तीही मदत मी करायला तयार आहे. व्यवसायासंदर्भात त्यांनी खूप पुढे जावा अशी माझी अपेक्षा आहे.
नमस्कार. आमचे बंधू अशोक सोनवणे यांनी उपेंद्रनगर या ठिकाणी सलून उघडण्यात आलेले आहे, मास्टरपीस. त्यांना आमच्या राहण्या परिवाराकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आज अतिशय आनंद होतो आहे की एक सामान्य कुटुंबातला मुलगा त्यांनी खेडेगावातून येऊन त्यांनी अशोक बंटी सोनवणे त्यांनी आज त्याचं सलूनचं मुलांसाठी त्याच्यासाठी आज कष्टातून हे दुकान उभं केलेलं आहे. मी त्याला त्याच्या भावी वाटचालीस त्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
आई वडिलांचा वारसा चालू आणि या दुकानाची भरभराट होऊन अजून दुसरं शोरूम या ठिकाणी कॉलेज रोडला हो, गंगापूर रोडला व्हावं अशा शुभेच्छा देते. आणि श्री गजानन जय गजानन, साई बाबा की जय हो, जय दत्त महाराज की, गुरु माऊली की. आणि माझ्या वाणीला विराम देते. जय श्री गजानन महाराज की जय.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.